श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आजही नवरात्रीची तृतीया तिथीही आलेली आहे. आजही नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये अशी शंका आहे की आज देवी मातेला कोणता नैवेद्य हा आपण दाखवायचा आहे, आजचा शुभ रंग कोणता आहे आणि आज कोणती माळ ही आपण अर्पण करायची आहे आणि देवी मातेच्या कोणत्या मंत्राचा जप आपण आज पंचवीस सप्टेंबर रोजी गुरुवारी करायचा आहे. आज नेमकी नवरात्रीची चौथी माळ आहे का तिसरी माळ आहे याबद्दल बऱ्याच शंका आहेत. त्यामुळे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आज नवरात्रीची नेमकी चौथी माळ आहे का तिसरी माळ आहे आणि देवीचा आजचा नैवेद्य कोणता आहे, मंत्र कोणता आहे, आजचा शुभ रंग काय आहे आणि कोणती माळ देवी मातेला आज आपण अर्पण करायची आहे याबद्दलचीच संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. यामुळे तुमच्या मनातल्या सर्व शंका या दूर होतील. यंदा नवरात्र हे दहा दिवसांचं आलेलं आहे. याचं कारण म्हणजे तृतीया तिथी ही दोन दिवस आहे. काल चोवीस तारखेला सुद्धा तृतीया तिथी होती आणि आज पंचवीस सप्टेंबरला गुरुवारी सुद्धा तृतीया तिथी आहे आणि म्हणूनच यावर्षी नवरात्र हे दहा दिवसांचं आलेलं आहे. यावर्षी तृतीया तिथी ही दोन दिवस आलेली आहे. काल बुधवारी चोवीस सप्टेंबरला सुद्धा तृतीया तिथी होती आणि आज पंचवीस सप्टेंबरला गुरुवारी सुद्धा तृतीया तिथी आहे. त्यामुळे आज नवरात्रीची तिसरी माळ आहे. जरी आज कालसारखी नवरात्रीची तृतीया तिथी असली तरीसुद्धा कालचा रंग हा बुधवारचा जो रंग होता तो निळा होता आणि आज गुरुवारी पंचवीस सप्टेंबरचा शुभ रंग आहे तो म्हणजे पिवळा. आणि म्हणून आज देवी मातेची पूजा करताना आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. आणि कालही आपण चंद्रघंटा मातेच्या स्वरूपाचं पूजन केलं होतं आणि आजही आपल्याला मातेच्या चंद्रघंटा या स्वरूपाचंच पूजन करायचं आहे, कारण आजही कालप्रमाणेच तृतीया तिथी आहे आणि म्हणून नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी मातेच्या तिसऱ्या रूपाचंच आपल्याला म्हणजेच चंद्रघंटा रूपाचं पूजन करायचं आहे. आणि आज आपल्याला ओम देवी चंद्रघंटायै नमः या मंत्राचाच जप करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे आज पंचवीस सप्टेंबरला गुरुवारी आपल्याला देवी मातेला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. आणि या दिवशी आपल्याला घटाला माळ निळी फुले, गोकर्णाची फुले किंवा कृष्णकमळ याची माळ ही घटाला आपल्याला आज अर्पण करायची आहे. किंवा मग तुम्हाला जर गोकर्णाची निळी फुले नाही मिळालीत किंवा कृष्णकमळाची निळी फुले जर नाही मिळालीत तर मग तुम्ही आज तुळशीच्या पानांची माळही जरी घटाला अर्पण केलीत तरीसुद्धा चालेल. संपूर्ण नवरात्रामध्ये आपल्याला देवी मातेची आपल्याकडनं होईल तितकी जास्त सेवाही करायची आहे आणि तिचा कृपाशीर्वाद हा प्राप्त करून घ्यायचा आहे. यामुळे देवी माता आपलं प्रत्येक संकटापासून संरक्षण करत असते. म्हणून जितकी जास्त सेवा होईल तितकी जास्त सेवा तुम्ही देवी मातेची या नवरात्रामध्ये जरूर करा. आणि आज मातेच्या चंद्रघंटा या स्वरूपाचं पूजन करून तिच्या मंत्रांचा जास्तीत जास्त जप करा.